नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आज आपलं शेतामध्ये पाणी देणं चालू आहे. आज म्हणजे खरं म्हटलं तर आज दिवाळीचा सण आहे, परंतु आपण शेतकरी आहोत. आपल्याला जे काम करायला पाहिजे ते केल्याशिवाय आपल्याला चालणार नाही, कारण की आपली रोजीरोटी ती त्या शेतीवरती आहे. मुळात म्हणजे उद्या बावीस तारखेला पाऊस सांगितलेला आहे. बावीस तारखेला पाऊस सांगितलेला आहे. त्या पावसाच्या भरोश्यावरती आपण मोटर बंद ठेवू शकत, कारण की मोटर जर बंद ठेवली तर उद्याच्याला सोमवारपासून लाईटचा गॅप बदलणार आहे आणि लाईट ही रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत येणार आहे. थंडीचे दिवस असतील, तूर आहे, डुकरांचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा याच्यामध्ये पाऊस येवो अथवा न येवो, दिवसा पाणी देणं कधीही चांगलं आहे. याच्या पलीकडे जाऊन सांगायचं जर झालं तर जवळपास सोलार जो आहे, तर बऱ्याच जणांचं मत असतं की तुम्ही सोलार का नाही घेतला. तर सोलारचे जे पैसे आहे, पेमेंट आहे, ते पेमेंट करून आज नाही नाही म्हणता म्हणता एक सात ते आठ महिने झालेत, परंतु अद्यापही सोलार हा भेटलेला नाही आहे. कृषीप्रधान देशाची ही अवस्था आहे. सरकारच्या विरोधात कोणी बोललं की आता वेगळीच परिस्थिती निर्माण झाली. कोणीतरी पक्षाचा अजेंडा घेऊन हा बोलतोय असं बोललं जातं, परंतु वस्तुस्थिती अशी आहे. आज सहा सहा सात सात आठ आठ नऊ नऊ दहा दहा अकरा बारा महिन्यापर्यंत लोकांनी पैसे पेमेंट केलेलं आहे, परंतु सौर ऊर्जा भेटलेला नाही आहे. त्याच्या पलीकडे म्हणजे कुठंतरी सगळीकडे आश्वासन आणि फसवेगिरीचा धंदा या राजकीय सत्तेमध्ये आपल्याला दिसतो. आज आपण जर बघितलं तर सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि पाऊस झाल्याच्या नंतर खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि शासनाने मदत जाहीर केली की तुम्हाला दिवाळीपर्यंत तुमच्या खात्यावरती मदत भेटून जाईल. आज दिवाळीचा सण आहे. अनेकांनी त्या अपेक्षा बाळगून दिवाळी आपली साजरी होईल बाबा या अपेक्षेने, परंतु अद्यापही शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपयाही पडला नाही. ज्यांच्या खात्यावर पडला तो पडला ऐंशी रुपये गुंठ्याने, म्हणजे एका हेक्टरसाठी आठ हजार रुपये अशा प्रकारे तो पडला आहे. अशी शेतकरी पाऊस जरी सांगितला असला तरी काय होतं नेमकं, पाऊस पावसाच्या भरोश्यावर आपण जर बसलो आणि पाऊस जर नाही आला ना, तर पुढं जे पाणी म्हणजे पाणी तर हुकतंच, परंतु त्याच्या पलीकडे एक अशी समस्या निर्माण होते की आता सोमवारपासून जो गॅप आहे आम्हाला.